सोलापुरात 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कृषी सांस्कृतिक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलंय. निर्मल कुमार फडकुळे सभागृह येथे कार्यशाळा पार पडली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक दिग्गजांचे व्याख्यान, परिसंवाद, कार्यशाळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
जनाका सुकली चंद्रभागे मंदी बाई धुणी धुताना एकली.
महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि त्या अंतर्गत येणारा सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांनी कृषी संस्कृती कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. आपल्या ज्या लोप पावत चाललेल्या संस्कृती आहेत त्याचं 9 जिल्ह्यांमध्ये 9 विद्यापीठांच्या संलग्न विद्यमाने वेगवेगळ्या कार्यशाळांचं आयोजन ह्या विभागाने आणि संचालनालयाने केलेलं आहे. त्यामध्ये कृषी संस्कृतीची जी कार्यशाळा आहे ती सोलापूर विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने इथं पार पडते आहे कालपासून. अशीच कला संस्कृती हे पुणे विद्यापीठामध्ये झालं. खाद्य संस्कृती, ग्रामीण खेळ, वस्त्र संस्कृती अशा वेगवेगळ्या विषयांवरती या कार्यशाळा संपन्न होणार आहेत, होत आहेत. सोलापूरविषयी बोलायचं झालं तर दिनांक 17 आणि 18 फेब्रुवारी या 2 दिवसामध्ये या कार्यशाळेचं आयोजन संचालनालयाचे संचालक श्री बिभीषण चौरे सरांनी केलं होतं. कालपासून अनेक विविध व्याख्याने इथं आयोजित होत आहेत. महेंद्र कदम सरांचं बीज भाषण 17 तारखेला संपन्न झालं. त्यामध्ये त्यांनी कृषी संस्कृतीतील लोप पावत चाललेले घटक या विषयावर अतिशय अभ्यासपूर्ण आणि विस्तृत असं बीज भाषण काल त्यांचं झालेलं आहे. शिवरत्न शेटे सरांनी शिवकालीन शेती याविषयी अतिशय प्रेरणादायी व्याख्यान त्यांनी काल केलं. त्याचप्रमाणे पांडुरंग तावरे यांच्या अध्यक्षतेखाली अरविंद जोशी, श्री सूर्यकांत भिसे, स्नेहा सिंदखेडे आणि डॉक्टर सुवर्णा पापळ या चौघांनी कृषी पर्यटन आणि कृषी संस्कृती यांचा समन्वय कसा घालता येईल याविषयीचं विवेचन या परिसंवादामध्ये काल संपन्न झालं. त्याचप्रमाणे संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये योगेश चिकटगावकर यांचं लोकांशी जोडणारं असं आणि प्रबोधनात्मक भारूड संपन्न झालं. त्यानंतर कमलेश भडकमकर यांच्या समूहाने कृषीविषयक गीतांचं सादरीकरण केलं. तिथेही लोकांनी या गीतांचा खूप चांगल्या पद्धतीने आस्वाद घेतला, आनंद घेतला.